नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. उत्सवाचा आनंद घेत असताना पर्यावरणाला सांभाळून जर का तो आनंद घेतला तर तो आणखी द्विगुणित होत असतो असं म्हणतात. इको फ्रेंडलीचा ट्रेंड सांभाळत प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आणि शाडूच्या मूर्तीला आणखी एक पर्याय उपलब्ध झाला आहे, तो म्हणजे कागदाच्या लगद्यापासून बनणारा बाप्पा. पर्यावरणाला पूरक ठरणारा या पर्यायाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया प्रसार माध्यमच्या पर्यावरणपूरक गणेशोत्सव या स्पेशल रिपोर्टमधून. गणेशोत्सव हा संपूर्ण महाराष्ट्राचा जिव्हाळ्याचा आणि भक्तिभावाचा विषय. माझ्या घरात बाप्पाची मूर्ती सुंदर आणि आकर्षित असावी ही प्रत्येकाची अपेक्षा असते. गणेश भक्तांच्या याच अपेक्षेला केंद्रस्थानी ठेवून गणपतीच्या मूर्त्या बनवल्या जातात. माती आणि शाडूपासून मूर्त्या बनवण्याचा प्रवास सुरू होता. सन एकोणीसशे सत्तरच्या सुमारास प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बनवण्यास सुरुवात झाली आणि गणेश मूर्ती बनवण्याच्या क्षेत्रात प्रचंड मोठा बदल झाला. माती आणि शाडूपासून मूर्त्या बनण्यासाठी लागणारे श्रम, वेळ आणि खर्च यात प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांमुळे बचत होऊ लागली आणि हा ट्रेंड आजही कायम आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या जरी मूर्तिकारांना आणि गणेश भक्तांना आकर्षित करत असल्या तरी या मूर्त्यांना सुद्धा एकोणीसशे नव्वदच्या सुरुवातीला विरोध व्हायला सुरुवात झाली. कारण होतं पर्यावरणाची हानी. नव्वदच्या दशकात पर्यावरणवाद्यांनी प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या विसर्जन केल्याने जलप्रदूषण होऊन पर्यावरणाची मोठी हानी होते अशी भूमिका घेतली आणि याच दशकात प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांना पर्याय शोधण्यास सुरुवात झाली. याच काळात जगभर कागद आणि तत्सम पर्यावरणपूरक वस्तूंपासून म्हणजेच लगद्यांपासून मूर्त्या बनवण्याचं तंत्र विकसित झालं होतं. शोपीस म्हणून वापरल्या जाणाऱ्या मूर्त्या सर्रास याच वस्तूंपासून बनवल्या जात होत्या. सन दोन हजारच्या काळात जलप्रदूषण विरोधी मोहिमा, आंदोलने आणि सेवाभावी संस्थांच्या भूमिकांमुळे याच लगद्यांपासून गणेश मूर्त्या बनण्याचा विचार पुढे आला. या मूर्त्यांना पर्यावरणवाद्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि सन दोन हजार दहाच्या सुमारास सोशल मीडिया आणि शासकीय भूमिकांमुळे लगद्यांच्या गणेश मूर्ती लोकप्रिय झाल्या. प्रिंटविरहित कागद, खायचा डिंक आणि व्हाईटनिंग पावडरपासून बनलेली बाप्पांची मूर्ती पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे. या मूर्ती शाडूंच्या मूर्त्यांपेक्षा वजनाने हलक्या आणि अधिक आखीव रेखीव असतात. पाण्यामध्ये विसर्जन झाल्यानंतर या मूर्त्यांचे विघटन देखील लवकर होते. शिवाय या मूर्त्यांना दिले जाणारे रंग एकदम नैसर्गिक असल्याने जलप्रदूषण देखील होत नाही असं तज्ज्ञांचं मत आहे.
गेली सहा वर्ष आपण कागदी लगद्याच्या इको फ्रेंडली मूर्ती तयार करतो आहे. ह्या कागदी लगद्याच्या इको फ्रेंडली मूर्ती तयार करण्याचं उद्दिष्ट म्हणजे एकच आहे की आपल्याला पर्यावरणपूरक मूर्ती तयार करायच्या आहेत, ज्या प पर्यावरणाला ऱ्हास का पर्यावरणाला चांगल्या राहतील अशा मूर्त्या तयार करायच्या. तर ह्या इको फ्रेंडली मूर्ती ज्या कागदाच्या तयार होतात त्या प तुम्ही पूर्णपणे हलक्या वजनाच्या असतात व तुम्ही पूर्णपणे चांगल्या रीतीने हाताळू शकता. प्लस ह्याचं जर विसर्जन केलं तर एका दिवसामध्ये ही मूर्ती घरच्या घरी तुम्ही विसर्जन करू शकता. प ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पर्यावरणाचा ऱ्हास होत नाही. विसर्जन झाल्यानंतर मूर्ती तुम्ही जर का मातीत टाकली तर त्याचं खत वगैरे तयार होतं. पाण्यात वगैरे कुठेही नेऊन जर विसर्जन केलं तरी पण ते पाण्याला कुठल्याही पद्धतीचं त्रा प्रदूषण होत नाही यामध्ये. प्लस ह्या मूर्त्या तयार होतात म्हणजे कागदी लगदा, आपला न्यूजपेपरचा आपण कागदी लगदा तयार करतो. ते एक तीन ते चार दिवस आपण पाण्यामध्ये भिजवतो. त्याच्यानंतर त्यामध्ये खायचा डिंक आणि व्हाईटनिंग पावडर हे मिक्स करून आपण एक चपातीसारखी पोळी लाटतो आणि मग त्या पोळीमध्ये पोळीच्या वरच्या मो मोल्डमध्ये आपण त्या सगळ्या पोळी भरतो आणि मग आपण मूर्ती तयार करतो. ही मूर्ती एका मोल्डमध्ये दिवसातून एकच तयार होते आणि ह्याचं नंतर मग प्रोसेसिंग जे आहे घासकाम वगैरे याच्यात थोडासा जास्त वेळ जातो. त्यामुळं प मूर्ती हे चांगल्या उठावदार दिसू शकतात आपल्या.
प्लास्टर ऑफ पॅरिस आणि लगद्यांपासून बनणाऱ्या गणेश मूर्त्या यांच्यातलं अर्थकारण समजून घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. सध्या मूर्तिकार आणि गणेश भक्तांचा कल हा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांकडे जास्त आहे, कारण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बनवण्यासाठी लागणारे श्रम, वेळ आणि खर्च हा तुलनेने लगद्यांच्या गणेश मूर्त्यांपेक्षा नेहमीच कमी आहे. आणि त्याचंच कारण आहे की ग्राहकांना पर्यावरणपूरक मूर्त्या या न परवडणाऱ्या असतात आणि म्हणूनच शाडू आणि लगद्यांच्या गणेश मूर्त्यांचा कल हा कमी बघायला मिळतो. परंतु आर्थिक बाबींकडे लक्ष देऊन पर्यावरणाकडे दुर्लक्ष करायचं का, हा खरा प्रश्न आहे.